ओम साईराम मित्रांनो, आज दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात मी आपल्या Om Sai Art कारखान्याने केलेली आहे. ती म्हणजे गेल्या वर्षी पावसाने जो धुमाकूळ घातला त्याच्यात मोठ्या मोठ्या कारागिरांची पण तंबल उडाली होती. म्हणून यावर्षी आम्ही आपल्या कामाला लवकरात लवकर सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मेहनतीने आणि जिद्दीने या गणपतींचा वर्क केलेला आहे. आज आपल्या वर्कशॉपला दहा वर्षे पूर्ण होत आहेत. मित्रांनो, या दहा वर्षाच्या अनुभवाने मला जमेल तेवढी या गणरायाला फिनिशिंग आणि चांगली शाईन कशी येईल, जास्तीत जास्त आपले गणपती कसे चांगले होतील याचा मी यावर्षी मोठा प्रयत्न करणार आहे. तर यावर्षीचा माझा टार्गेट म्हणू शकाल तुम्ही की मला ह्या मे महिन्यापर्यंत म्हणजे येत्या दीडशे दिवसात पाचशे गणपती तयार करायचे आहेत. गोष्ट शक्य नाही, तरी जर जिद्दीने तुम्ही कामाला लागलात तर अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते. या जोरावर मी ही जोरदार सुरुवात केलेली आहे आणि ही अशक्य गोष्ट आज मी सत्य करून दाखवणार. या दीडशे दिवसात पाचशे गणपती तयार करून दाखवणार आहे. तर या प्रवासात तुम्ही माझ्यासोबत नक्की नक्की साथ द्या व शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, येत्या काही दिवसातच आता माघी गणेश जयंती येऊन ठेपलेली आहे आणि त्या गणेश जयंतीनिमित्त अलिबाग तालुक्यातील कातली गावातील हा लालबागचा राजा आपल्या कारखान्यात पेंटिंगसाठी आलेला आहे. बघू शकताय, हा एकदम चांगल्या लुकचा गणपती स्केलमध्ये आणि त्याची पोझिशन पण चांगली आहे. तो एकदम चांगला फिनिशिंग करून आता त्याच्या पेंटिंगला मी सुरुवात करणार आहे. प्रथम त्याला चांगला घासून घेतला आहे आणि आता मस्त त्याला हवा मारून त्याची साफसफाई करून घेतली. आज त्याला आपण डिस्टेंबर मारू आणि डिस्टेंबर कसा मारतात ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. बघा मित्रांनो, जर डिस्टेंबर तुम्ही चांगल्या कंपनीचा माराल तर तुम्हाला चांगले फिनिशिंग येईल. डिस्टेंबर मारताना शक्यतो जास्त रेले आले नाही पाहिजेत, कलर आपला जास्त पातळ नसलेला पाहिजे आणि तो व्यवस्थित प्रत्येक जागोजागी लागायला पाहिजे. जर तुम्ही डिस्टेंबर कमी मारलात त्याला फिनिशिंग देताना तुम्हाला त्रास होईल, म्हणून डिस्टेंबर हा भरपूर मारायला लागतो आणि चांगला मारायला लागतो. का हा डिस्टेंबर मारण्याचा काम आपला चालू आहे, बघू शकताय. गणपतीचा लुक पण आता चेंज झालेला आहे थोडासा आणि चांगल्या प्रकारचा हा गणपती नक्की होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या गणपतीचा जो दुसरा पार्ट आहे तो मी लवकरात लवकर टाकणार आहे. तुम्ही या गणपतीचा फायनल लुक नक्की बघा आणि कमेंट करून सांगा की आपला बाप्पा कसा झाला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. ओम साईराम मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओत.